तर नमस्कार मंडळी, आत्ता वाजले संध्याकाळचे पावणे नऊ जवळजवळ आणि एक जस्ट एक मला प्रेडिक्शन तुमच्याकडे बरोबर शेअर करावं असं वाटलं म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ खास आपल्या टेलिग्राम चॅनेलच्या सबस्क्रायबर लोकांसाठी बनवत आहे, जस्ट एक लर्निंग म्हणून. तर म्हणजे ह्याच्यातून आपल्याला कळेल की आपण चार्टकडे बघण्याची आपली दृष्टी कशी असली पाहिजे किंवा आपली नजर चार्टकडे बघण्याची कशी असली पाहिजे, म्हणजे थोडक्यात म्हणजे आपलं चार्ट रीडिंग कसं असलं पाहिजे हे कळावं याच्यासाठी हा एक जस्ट बसले बसले मी व्हिडिओ बनवत आहे आणि आपल्या तुमच्यासोबत शेअर करेन. कदाचित हा कदाचित यूट्यूब चॅनलवर सुद्धा मी शेअर करण्याची शक्यता आहे, पण शक्यतो मी <clears throat> Telegram चॅनलसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. ओके, <clears throat> तर मित्रांनो हा आहे गोल्डचा चार्ट आणि आजचा दिवस चालू होत आहे. जस्ट मार्किंग करतो, आजची तारीख आहे पाच. ओके ओके <clears throat> एक मिनटं, पाच तारीख आणि हा जवळजवळ <clears throat> सातच्या आसपासपासून मी हा मार्क करतोय, हा इथून एरिया. ओके ठीक आहे, इथून आपला दिवस स्टार्ट झाला. इथून <clears throat> आजच्या दिवसाचं थोडक्यात म्हणजे प्रेडिक्शन. हा दिवस इथून स्टार्ट झाला, जवळजवळ हे टायमिंग आहे पावणे सातचं. ओके, म्हणजे साधारण आपण त्या दरम्यान उठतो आणि आपण चार्ट पहिल्यांदा बघतो. तर मी काय केलं की पहिल्यांदा मी डे वन डेच्या टाईम फ्रेमवर गेलो. ओके, त्याच्यानंतर मी काय केलं, वन डेच्या टाईम फ्रेमवर गेल्यानंतर मी काय केलं की प्रिव्हियस डेची जी काही कॅन्डल होती पूर्ण, तिचा मी काय केलं, हाय मार्क केला आणि लो मार्क केला. हा आपला रोजचा कार्यक्रम उठल्या उठल्या चार्ट हातात घ्यायच्या अगोदर असला पाहिजे. ओके, हा हाय मार्क केला. एक मिनट, हे मी डिलीट करतो. ओके, हा जो रेड रेषा आहे ती हाय मार्क केला आणि लो मार्क केला. ठीक आहे, आता मी काय केलं, पाच मिनटं टाईम फ्रेमवर आलो. आता आपलं प्रेडिक्शन करायचं आहे. पहिल्यांदा काय केलं, हाय मार्क केला आणि लो मार्क केला. याचा अर्थ काय, म्हणजे याचं कारण काय, तर डेच्या हायला आणि डेच्या लोला एक जास्तीत जास्त लिक्विडिटी इथे जमा झालेली असते. हे बघा, हा हा आहे, हाय आहे आणि तिथे लिक्विडिटी तयार झालेली आहे. एक दोन तीन, इथून साधारण दिवस चालू झाला आपला. एक दोन तीन, इथे सेलिंग केलेले सेलर बसलेले आहेत, इथे सेलर बसलेले आहेत आणि इथे सेलर बसलेले आहेत. म्हणजे फुल अगदी सेलिंग सेल सेलर लोकांचे इथे स्टॉपलॉस आहेत. आता इथे ज्यांनी सेल केले आहे त्यांचे स्टॉपलॉस कुठे असतील, सरासरी ह्या एरियामध्ये असतील. ओके, म्हणून इथे लिक्विडिटी तयार झालेली आहे असं आपण गृहीत धरायचं आहे. आपण इथून दिवसाला स्टार्ट केलेली आहे आणि एक वाट बघितली की मार्केट काय करत होतं, इथून मार्केटने एक मूव दिला होता. हा साधारण कधी होता, साडेसात संध्याकाळचा होता, कालच्या संध्याकाळचा. ओके, इथून एक अपसाईडचा मूव दिला होता आणि अशी मूव केली होती. म्हणजे काय, तर इथे बायर्स बसलेले आहेत, इथे बायर्स बसलेले आहेत आणि या बायर्स लोकांचे स्टॉपलॉस कुठे आहेत, ह्या एरियामध्ये आहेत. ओके, म्हणजे इथे लिक्विडिटी जमा झालेली आहे. आता मी काय केलं, फिबोनाचीचा टूल घेतला आपला आणि इथून ड्रॅग केला तो या हायपर्यंत, हे बघा बरोबर हायपर्यंत ड्रॅग केला. आता माझं माझं प्रेडिक्शन मी टाकलं होतं आपल्या टेलिग्राम चॅनलवर की मार्केटची मुवमेंट बाईंगची ह्या एरियातून झाली पाहिजे, ह्या एरियातून. आता ह्याचं कारण काय आहे, <clears throat> तर मार्केटला जर वरती ही लिक्विडिटी घ्यायला जायचं असेल तर मार्केट ह्यांना ह्या एवढ्या बायर्स लोकांना बसून जाऊ शकत नाही. पहिले या बायर्स लोकांना काढणार आणि मग मार्केट ह्यांची लिक्विडिटी घेण्यासाठी जाणार. मग काढणार म्हणजे काय, <clears throat> ते त्याला खाली यायला पाहिजे. मग काय होतं, खा मार्केट खाली येण्यामध्ये त्याची दोन कामं होतात. एक म्हणजे ह्यांची लिक्विडिटी घेतली जाते आणि प्रॉपर फिबोनाचीचा च्या लेवलला सिक्स वन एटला टच केली जाते. म्हणजे आपली रिट्रेसमेंटची लेवल कुठली, सिक्स वन एट फिबोनाचीची रिट्रेसमेंटची लेवल होती. म्हणजे आपण ह्याच्यावरती जरी इथून बाय करायचा असला फिबोनाचीच्या टूलवरून, एक तर इथून करू नाहीतर इथून करू, पण ह्या लेवलवरून बाय करायचा नाही, कारण ही एक गोल्डन लेवल आहे जी सक्सेस <clears throat> देईल आपल्याला. ठीक आहे, इथे मी सांगितलं होतं की मार्केट ह्या एरियामधून एक बाईंगची मुवमेंट घेऊ शकते. त्याच्यानंतर काय झालं की त्याला दुसरं एक रिझन असं की हा एक सपोर्ट होता, हा एक सपोर्ट होता आणि म्हणजे मार्केट सपोर्टवर इथे एक सपोर्ट घेण्यासाठी आलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या येण्यामध्ये हे एस एलसुद्धा खाल्लं पाहिजे. ही सगळी कारणं होती मार्केटने ह्या लेवलला टॅप करण्याची. मार्केटने काय केलं, <clears throat> ह्या लेवलला टॅप केलं, त्याच्यानंतर एक बुलिश मुवमेंट चालू झालेली आहे. <clears throat> आता ही बुलिश मुवमेंट चालू झाल्यानंतर काय डायरेक्ट आपल्याला उडी घ्यायची नाही, कारण का ही खाली पण येऊ शकते. ओके, मग मार्केटने काय केलं, इथून <clears throat> एका फिबोनाचीच्या लेवलवर रिट्रेसमेंट इथून निघालेलं मार्केट, आणि इथून निघाल्यानंतरच एक माझी इथे एंट्री लॉंग पोझिशनला झालेली आहे आणि स्टॉप लॉस मी इथे ठेवला होता.
आणि जवळजवळ इथपर्यंत मी टार्गेट घेतलं. मी हा ट्रेड <coughs> शेअर नव्हता केला, फक्त ह्याचं प्रेडिक्शन म्हणजे लेवल्स शेअर केली होती टेलिग्रामला. याचं कारण असं होतं की सेलिंग प्रेशर जबरदस्त होतं, कदाचित मार्केट इथून खाली सॉरी इथून एक खाली मुवमेंट देण्याची शक्यता होती ह्या सपोर्टपर्यंत, म्हणून थोडंसं मला रिस्की वाटलं, मी कुठेच शेअर केला नाही हा ट्रेड. ओके, <clears throat> आता इथून आपली एक मुवमेंट झालेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर झालं काय मिनटं, हे आता हे सगळं डिलीट करतो मी. त्याच्यानंतर झाले काय, <clears throat> ही जी लेवल होती ही बघा, ही ही जी रेड रेषा दिसते हा डे हायचा हायची लेवल होती, डे हाय होता, प्रिव्हियस डे हाय होता. ओके, त्याच्यानंतर मार्केटने काय केलं, हा प्रिव्हियस हाय एकदम झटक्यात ब्रेक केला आणि ब्रेकआउट दिला. पण <clears throat> breakout दिल्यानंतर मार्केटवरती सस्टेन झालं नाही. मार्केटने काय केलं, पुन्हा तो ब्रेक डाऊन केलं. याचा अर्थ असा की हा जो <clears throat> हा जो ब्रेकआउट होता तो Fake Breakout होता. हे तर क्लिअर झालं. कधी क्लिअर झालं? मार्केट इथे आल्यानंतर. मार्केट ज्यावेळेस या लेवलला आलं त्यावेळेस क्लिअर झालं की मार्केट इकडे वरती सस्टेन झालं नाही. जर का मार्केटला वरती जायचं असतं तर मार्केटने इथून डब्ल्यू वगैरे काहीतरी असं बाईंग पॅटर्न बनवून वरती सपोर्ट घेऊन इथून गेलं असतं. ओके, पण मार्केट तिथून वरती गेलं नाही. मार्केटने काय केलं, <clears throat> मार्केटने काय केलं, सॉरी गाईज, मार्केटने काय केलं, हा जो सपोर्ट होता तो ब्रेक केला स्ट्रॉंग अगदी काय कॅन्डलनी आणि इथे सस्टेन झालं. ओके, याचा अर्थ मार्केटने हा फेक ब्रेकडाऊन दि ब्रेकअप दिला होता. त्याच्यानंतर आता फेक ब्रेकअप आहे, त्याच्यानंतर एक गोष्ट क्लिअर होतं की मार्केटला वरती नाही जायचं, मार्केटला कुठं जायचं आहे, मार्केटला जायचं आहे खाली जायचं आहे, मार्केटचं डायरेक्शन खाली. आता ह्याच्यानंतर एक इथे छानसा असा ट्रेड बनला होता, पण तो मी सुद्धा कॅच नाही केला कारण मी बाहेर होतो. पण मी हे आता मी बघितल्यानंतर एक माझ्या लक्षात आलं की अरे रे इथे एक ट्रेड होता. आता ह्याला म्हणजे तुमचा चार्टकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा असला पाहिजे, म्हणजे तुमची चार्टकडे बघण्याची दृष्टी कशी असली पाहिजे, हे ह्या तुम्हाला ह्या व्हिडिओमधून तुम्हाला शिकायला मिळेल आणि तुमचा एक दृष्टिकोन तसा तयार होईल की चार्टकडे बघण्याचा असा दृष्टिकोन असला पाहिजे. <clears throat> त्याच्यानंतर आता मार्केट इथं आलेलं आहे. ओके, मार्केट आलं इथपर्यंत.
मार्केट काय केलं, इथपर्यंत आलं. इथून काय केलं मार्केटने, एक अप साईडची थोडीसा रिटेस्ट घेतलेली आहे. आता मी काय करायला पाहिजे, डायरेक्शन मार्केटचं खाली आहे हे क्लिअर झालं कशावरून, फेक ब्रेकआउटच्या नंतर क्लिअर झालं की मार्केटला वरती नाही जायचं, खाली जायचं आहे. याचा अर्थ मार्केट जाय डायरेक्शन कुठे आहे, खाली. ओके, मग आपल्याला काय करायचं आहे, इथून एक फिबोनाचीची, इथून फिबोनाचीचा टूल, फिबोनाची रिट्रेसमेंटचा टूल एक इथे इथपर्यंत ह्या लेवलपर्यंत, कारण इथून गेलं ना मार्केट रिटे रिटेस्टसाठी इथपर्यंत ड्रॅग करायचा आहे. मार्केट बरोबर फिबोनाचीच्या सिक्स वन एट लेवलवरून बरोबर रिटर्न फिरलेला आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे, एक मिनिट टाईम फ्रेमवर यायचं आहे. एक मिनिट टाईम फ्रेमवर आल्यानंतर इथे एक शॉर्ट पोझिशनची आपल्याला तयारी करायची आहे. इथे सिक्स वन एटवर आल्यानंतर ह्या दोन ज्या रिट्रेसच्या कॅन्डल आहेत त्याच्यानंतर कन्फर्म होतं की मार्केट आता खाली जाणार आहे. जरी आपण इथे ट्रेड एक्झिक्यूट केला असता आणि ह्या ही जी साधारण सपोर्ट दिसतात इथे इथपर्यंत, तरी आपल्याला थोडासा एस एल जास्त लागला असता. इथपर्यंत जरी घेतला असतात तुम्ही, किंवा ह्या कॅन्डलच्या ही जी कॅन्डल दिसते याच्यावरती जरी ठेवलं असतात तरी तुमचा सहा साठ पिपचा एस एल होता. पण तुम्हाला टार्गेट मित्रांनो ह्याची लिक्विडिटी, ह्या ह्या लोची लिक्विडिटी स्वीप अप करेपर्यंत इथपर्यंत जरी घेतलं असतात तरी एकशे तीस पिपचा तुम्हाला टार्गेट मिळालं असतं. आणि बाकी जर तुम्ही होल्ड केलं असतं तर प्रश्न वेगळा होता तो, पण कमीत कमी आपण इथपर्यंत जरी घेतलं असतं तरी आपल्याला एकशे तीस पीप, हे बघा एकशे तीस म्हणजे थर्टीन पॉईंट सिक्स्टी म्हणजे जवळजवळ एकशे चाळीस पीप तुम्हाला इथे टार्गेट मिळालं असतं. कशावरून, तर एक मार्केटने Fake Breakout दिलेला आहे, त्याच्यानंतर कळलं की मार्केटचं डायरेक्शन खाली आहे. त्याच्यानंतर आपण काय केलं की एक फिबोनाचीची रिट्रेसमेंटचा फिबोनाची इथून ड्रॅग केलेली आहे, ती इथपर्यंत गेलेली आहे. मार्केटने बरोबर सिक्स वन एटवरून एक पुन्हा त्यानं मारा डायरेक्शन टाकलेलं आहे खाली आणि तिथून आपल्याला एक चांगलासा ट्रेड झाला असतं. पण हा मिस झाला, माझ्याकडून पण मिस झाला, कारण मी थोडंसं बाहेर बाहेर होतो गडबडीमध्ये. पण एक हा तुमच्याबरोबर शेअर करण्याचं कारण काय की आपली मार्केट चार्टकडे बघण्याची दृष्टी कशी असली पाहिजे असं फाइंड आउट करायला पाहिजे की मार्केटला काय करायचं आहे. Fake Breakout दिला, नक्कीच या मार्केटचं डायरेक्शन आता खाली असणार. फेक ब्रेकडाऊन दिला, मार्केटचं डायरेक्शन वरती असणार. ह्या ज्या सिम्पल सिम्पल गोष्टी आहेत ना, ह्या आपण माइंडमध्ये ठेवूनच आपण चार्टकडे बघितलं पाहिजे. आणि जर का अशा प्रकारे तुम्ही चार्ट रीडिंग करायला शिकलात तर नक्कीच तुम्हाला अशा प्रकारचे ट्रेड्स फाइंड आउट करायला गोल्डमध्ये तरी एकदम इझी पडतील. आणि अशा प्रकारचे जर तुम्ही शंभर, एकशे चाळीस, दीडशे असे पिप्स जर तुम्ही घ्यायला लागलेत ना तर तुम्हाला दोनशे अडीचशेचे एस एल गेले तरी त्याच्यामध्ये काही वाटणार नाही, कारण तुम्ही दोन चार एस एल गेले तरीसुद्धा तुम्ही प्रॉफिटमध्येच असणार आहात. तर मित्रांनो, हे एक मुमेंट मला तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटली म्हणून हा व्हिडिओ तुमच्याबरोबर खास आपल्या टेलिग्राम चॅनलसाठी बनवलेला आहे. आणि कदाचित मी हा यूट्यूबवर पण टाकेन आणि जर कोण हा यूट्यूबवर बघत असेल तर मित्रांनो आपल्या चॅ टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.